Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून.
आता
आज आहे सेकंड डे आणि काल झालेलं आहे. केस विचारायचे आहेत मला.
आलाय बघ, चार्जर चार्जर तिथं सांग त्याला.
कुठं?
काम केला कपडा का इधर एक कोच आहे.
चालतं, पहिला लाडू खाऊ का?
कपडे.
लाडू पण त्याचा एक लाडू खाते मस्त मेथीचा सकाळ सकाळी
हाँ, रुपया को चाहिए?
आणि बाकीच्या गोष्टी नंतर करते तुमच्यासोबत.
आपको चाहिए तो मैं दे के निकल जाएगा.
चलो, आता खायचं काहीतरी. सकाळी उठलं, मस्त आंघोळ केली गरम पाण्याने आणि बाळाने एकदम कडेने ठेवला.
बघा त्याला.
बाळाने सुद्धा दूध पिलेलं आहे. आणि कालच झालेली आहे डिलिव्हरी. रात्री कळा स्टार्ट झाल्या परवा दिवशी आणि काल डिलिव्हरी झाले 10 वाजता. एवढं डेंजर डेंजर. पुढच्या ब्लॉगमध्ये समजेल तुम्हाला बेबी बॉय झालाय की बेबी गर्ल झाली ती. तर आता नाश्त्याचा टाइम झालेला आहे. हे सुद्धा गेलेत कामाला, आई थांबले माझ्याजवळ. आता कापूस वगैरे लावते कानाला. किती दिवसात तर मस्त फ्रेश आंघोळ केले आज. मस्त गरम पाणी घेतलंय आणि बाळाचा चेहरा आम्ही तुम्हाला नंतर दाखवणार. हे सुद्धा गेले कामाला ना, यांचं काही काम नव्हतं, यांना बोललो जा तुम्ही कामाला. आई थांबलेली आणि बघूया आता कधी डिस्चार्ज करतात ते. कालच झालंय. आता इकडं या साईडला आम्हाला शिफ्ट केलंय. बघू नाश्ता, गोळ्या वगैरे. इधर पैसा दिया ना?
नहीं
20 रुपये किधर रखा फिर?
निकाला तो हमको तो दिया नहीं.
बोलते हो मैं. चहा घेतलाय आणि एक लाडू, चहा बिस्किट आणि लाडू खातो. मग आई येते डब्बा घेऊन, बघू काय आणतात ते. आणि आज आहे वटपौर्णिमा, तर वटपौर्णिमेच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आमची तर वटपौर्णिमा गेली, म्हणजे नाही करायला भेटणार सव्वा महिना तरी. आईंची पण गेली आणि माझी पण गेली आणि ताईंची तर पहिली होती, पण त्या येऊ शकत नाही कारण आम्हाला आज सुतक लागलंय. बाळ इथं झोपलंय मस्तपैकी.
आणि आई थांबले. आता आई म्हणजे सासूआई आमच्या डब्बा घेऊन येतील तेव्हा आई जाईल, मग परत आई संध्याकाळी येईल. कारण बसून बसून ना काल रात्री माझं असं म्हणजे पोट दुखायला लागलेलं खूप भयंकरवालं, पोट आणि कंबर. तर मी सकाळी, आम्ही रात्री जागेच होतो दोघे पण, रडत नाही काय नाही, मस्ती नाही, म्हणजे काय नाही, गौरांसारखं नाही आहे. फक्त जागा होता, मग जागा होता तर लक्ष ठेवावं लागते. जागा असलं की हलत बसतो, हलत बसते बाळ, मग फक्त लक्ष द्यायला लागतं बस. बाकी एवढं काय नाही आहे, रडत नाही काय नाही. फक्त भूक लागल्यावर तेवढं रडायचं, ते पण टिचकी मारून मारून पायाला उठवते मी आणि मग दूध पाजते. बाहेरचं सुद्धा चालू आहे आणि माझं सुद्धा चालू आहे. तर असं आहे आजची अपडेट. बघू आता हा व्लॉग कधी मला अपलोड करायला भेटते. अजून एक आहे तोच नाही अपलोड केला मी, त्यालाच किती टाईम लागेल काय माहिती, बघूया. तर असं आहे डिलिव्हरी एकदम डेंजरवाली, एवढं भयंकर दुखणं, अरे बाबा बाबा, डेंजरवालं दुखणं. कारण नॉर्मलला पण एवढं भयंकर आहे ना. डेंजर भयंकर दुखणं आहे नॉर्मलला. असं वाटतं ना, सगळे देव आठवतात, सगळे देव अशा वेळेला. आणि सीझरवाल्यांचं तर एकदम म्हणजे त्यांना काय बोलतात, डिलिव्हरीच्या वेळेला त्रास नाही होत, म्हणजे डिलिव्हरीच्या वेळेला त्रास होतो, डिलिव्हरीच्या वेळेला नाही त्रास होत, नंतर त्रास होतो. आणि नॉर्मलवाल्यांना पहिला त्रास होतो आणि मग जरा नंतर बरं असते. मला तर एवढा त्रास झाला ना, अरे शब्द नाहीत माझ्याकडे बोलायला, एवढा त्रास झाला मला. आता जरा आराम करते, कारण पूर्ण शरीर हललेलं आहे डेंजरवालं. बाळसुद्धा झोपले तर मी सुद्धा झोपते. आई एक औषध आणायला गेले. बघू पूर्ण दिवसाचा व्लॉग मी आज शेअर करेल थोडासा, बघूया. काल पण मी शूट करणार होते पण नाही केलं. काल थोडं बरं वाटत होतं मला, पण 2-3 क्लिप मी शूट केल्या तर याच याच्यात टाकेल. गौरांश आलेला काल बाळा भेटायला, तर त्या 2-3 क्लिप शूट केल्यात मी, तर त्यासुद्धा या ब्लॉगमध्ये मी अटॅच करेल, तर तुम्ही बघून घ्या आणि भरपूर प्रेम द्या. बघ मामाला बघायला आणि आजीबाई पणजी पणजी ना,
नाही.
काय आणायचं आहे का?
आणि इकडं आजोबा.
हा, पंजोबा.
हा, काय आणायचं आहे का?
काय नाही, आता आईनाच पाठवते येणार.
चलती पण लागला.
चलो चलो, बाय बाय मामाजी, आजोबा, येऊ मोठा मामा आणि पणजी. हा, चला तर मोठी मामी, मोठा मामा सुद्धा येऊन गेला बघून आणि बघू उद्या डिस्चार्ज दिलं तर. आणि 12 वाजता आई गेली. आता आई आल्यात, म्हणजे आई गेली, सासू आई आले आणि आहेत मगाशीपासून त्यांची पण धावपळ, इथं जा तिथं जा, वॅक्सिनचं आणायला गेल्या, मग हेम तेम हेम तेम ते सगळं चालू होतं. आणि आता बाळसुद्धा झोपलाय मस्तपैकी. मी सुद्धा आराम करते आता. हर्ष आणि ते ते सुद्धा बघितलं असाल तुम्ही, ते सुद्धा येऊन गेले. मग मला बसूनच होते, त्याच्यामुळे मला झोपायलाच भेटलं नाही. आता मग चहा चपाती खाल्ले आणि त्यानंतर मग पेज पिणार आहे. हळीमाची पेज आणली आईने, तर ती पिणार आहे. आणि बालांतीन बाईने काही ना काही काही ना काही म्हणजे आपलं हेल्दी जे खायचं असतं ते खात राहायचं असतंय. तर ते आता थोड्या वेळानंतर खाते. आता बर्थ सर्टिफिकेटचं काय ते फॉर्म भरायचा होता, तो भरून दिला आहे. मी तर जाऊ शकत नाही, मग आईंकडे दिले, आई गेल्यात घेऊन. आणि मी आता थोडा वेळ जरा झोपते आणि मग परत संध्याकाळी आई येणार आहे आणि हे येणार आहेत. तर आई आले की दाखवते तुम्हाला. माझं बाबूराव झोपलाय. चला, आता आम्ही जेवण घेतलंय, वरण आणि थोडीशी भाकरी, भात, सगळं आळणे.
कधी?
सगळं आळणे आळणे ते खायचं आता. आई बाई आमची इकडे बसले.
ये वो का नहीं हुआ.
नाही, मला नाही तर मारेगोल्ड आवड नाही. मला आवडतं गुड्डे, पण जास्तीत जास्त मारेगोल्डच घेऊन येतात. वरण भाकरी थोडीशी खाते. आईंनी मस्त शेपूची भाजी आणलेली दुपारी. बापूसने पहिल्या दिवशी एवढा घेतलेला, ते नको दोन आज घेतलाय. चला, हा सेकंड डे चालू झालेला आहे आणि आजची तारीख किती आहे?
कधी पाऊस
11. आजची तारीख 11 आहे आणि अजून आम्ही हॉस्पिटलमध्येच. आता खजूर आणि एक लाडू खाते. प्लेट नाही आहे का?
लेट आहे.
आणि इथं माझी मदर. तर आज येणार आहे मामी डब्बा घेऊन आणि मी खाणार आहे आता. एक मेथीचा लाडू आणि खजूर. खजूर आणलाय आजीने माझ्या काल. मेथीचा लाडू आणलाय ताईंनी. तर एक खाऊन घेते. तर आई गेलेले घरी, शाळेत गेले कामाला आणि मी हाय एकटे, नाही तर हा झोपलाय. आता मामी आणि पण येते, मामी डब्बा घेऊन येते. आणि आता बघू आज डिस्चार्जचं. पहिला याची टेस्ट केले, कावेळ आहे की नाही ते. मला तर डिस्चार्ज भेटला आहे, पण बाळाला नाही अजून. तर अजून बघूया. कंटाळा आला वाटते, घरी जावं. काय सांगू, काय प्रॉपर नीट काय नाही, वैताग आला. आता जेवायचं. आता हे लोक कधी येतात बघूया. थोडंसं लाडू खाते, भूक लागले मला. तरी मगाशी मी सफरचंद आईने मला साफ करून दिला, लाडू खाल्ला, खजूर खाल्ला. आजीने मस्त खजूर आणलेला. आता काय सगळं गरम गरमच खायचं आहे. आता मामी काय आणते काय माहिती. आणि आळणी आळणी आणि एक खायचं, काय म्हणतात आळणी आणि काय बोलतात त्याला, फिक्क खायचं, फिक्क. आता बाळ झोपलंय आणि बाकीचे शिकाऊ बिकाऊ डॉक्टर येतात, सगळं विचारपूस. कंटाळा आला. आणि सकाळी मी 4 वाजल्यापासून जागे होते, ते अजूनपर्यंत जागेच होतं. जरा झोपायला गेले तर ती लोक आली. मग आता मी झोपून घेते जरा थोडंसं. चलो. <laughs> बघ बघ पळाल्या कशी आजी पळाली. आजी आणि मावशी आलेली, पनू पनू आणि मामी आलेली आणि पिया पिया मावशी पण आलेली. पिया मावशी गेली, सोडत नाही. बाळ इकडं मस्त झोपले, आता त्याला दूध देते. आणि माझी मावशी सुद्धा आलेली बघायला. अशा चौघी जणी आलेल्या, गेल्या वाटतं. गेल्या. आता मी याला दूध देते.
तर आता ना मस्त शिरा आणला आईने आणि सेम पूजेसारखा झालाय, एकदम भारी लागतोय. तर आता तो खाऊन घेते. संध्याकाळचा नाश्ता. बाळ मस्त खेळतोय, दूध पिलंय, डोळं उघडले आता आणि बघते. हो ना सोनू, हो ना सोना. बघा हे आलेले आहेत आणि हा नाही दाखवत बाळा दूध पाजायचं काम आज. बाळू बाळू बाळू. मी तोपर्यंत चहा पिते. अंग मुंग कशाला बघायचं अशी गंध. बघ थंडी वाज.
काय बोलशील दादा, बोलशील ना त्याला? दादा बोलशील ना?
तू काय बोलशील, तू काय बोलशील त्याला?
गौरा.
नाही गौरांश नाही,
पिल्लू पिल्लू बोलायचा.
त्याचे नाव मग आता मी
हा, पिल्लू बोलायचं का बाबू बोलायचं त्याला? आपल्या तोंडात घालायचं त्याचे.
उठव त्याला.
बाबू बोलायचं त्याला का बाबू बोलायचं?
पप्पी घे, पप्पी घे,
बाबू बोलशील नाही त्याला? काय बोलशील बाबू?
नाही.
पप्पी घे त्याला.
मग बाबूच बोलायचं त्याला, नाही तर पिल्लू बोलायचा. पिल्लू
कसा दिसतोय का, कसा दिसतोय रे?
बघ, पिल्लू तुझ्या भूक लागली त्याला, बघ वाटतंय.
शिटी वाजवतोय, शिटी वाजवत.
<laughs> शिट्टीने वाजवत तर भूक लागले त्याला.
भूक लागली, भूक लागली, थांब थांब.